तर भावांनो, कशा आहात सगळे? एक मस्त नंबर एक. आजचा आपला चौथा ब्लॉग आहे आणि आज निवांत आहे बघा. आपण दुकान उघडले आज. विजिट असेल तर बघू, नसेल तर आज दुकानावरच आपल्याला दिवस काढावा लागेल पूर्ण, कारण आता फवारण्या चालू आहेत, उघाड पडलेली आहे, पाऊस कमी झाला आहे. पण आज जाणार आहो एका व्हिजिटला, फार्मर व्हिजिट आहे, प्लस मित्र पण आहे आपला. दोन्ही बघावं लागते, जॉब आणि दुकान दोन्ही बघावं लागते, मेहनत करावं लागते, मेहनत केल्याशिवाय काही नाही काय. तर बघू पुढे काय होतंय.
तर भावांनो, आपण निघालो आहे व्हिजिटसाठी. मित्रांनो बोलवलं म्हणलं जावंच लागणार ना, तर त्याच्यामुळे निघालो. आणि आपलं काम पण होतं आहे कंपनीचं. आपण लागलो रस्त्याला. इथून जवळपास एक दहा किलोमीटरच्या आसपास त्याचा प्लॉट आहे, सोयाबीनचा प्लॉट आहे आणि त्याच्यावर ते आळी ते बघायचं होतं आणि कापूस पण आहे, दोन्ही एकदाच होऊन जाते म्हणून आपण.
जय महाराष्ट्र. आपण आलतो आपल्या मित्राच्या शेतामध्ये, त्याचा प्लॉट व्हिजिट करायचा होता सोयाबीनचा. आपण बघून घेऊया की क- कोणत्या कोणत्या अळ्या आहेत, कशा आहेत, काय नाही आणि त्यावर उपाय काय हे पण सांगून देऊ.
हे दोन आळे आढळले आहेत आपल्याला.
अळीचं प्रमाण खूप आहे मित्रांनो. हे बघा, अळीनं अंडे घातलेले आहेत इथं.
तर मित्रांनो, आपण व्हिजिट करून निघालेलो वापस. तर मित्रांनो, आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यामुळं हातगावमध्ये राडा होणार होता. डी जे तर लागणारच, विषयच नाही, कारण की कोणती जयंती आणि डी जे नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळं आज पण डी जेचा राडा झालाच आणि दोन डी जेमध्ये सामने होणार होते आणि ते तुम्ही बघू शकता, कारण आपण ते शूट करून घेतलेले आहे. तर bhawano, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याला असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा.